पुण्यात पुन्हा पूर, लष्कर धावले मदतीसाठी. पुण्यामध्ये लष्करांकडून युद्धपातळीवर मदत कार्य सुरू. नाशिक शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पाऊस. गोदावरी नदीनं पात्र ओलांडलं. मंदिरं बुडाली. गंगापूर धरणातून सहा हजार घनफूट विसर्ग. मुंबईतील मध्य वैतरणा धरण भरलं. मुंबईतील सात पैकी पाच धरणं तुडुंब. अनिल देशमुखांचे आरोप कपोलकल्पित. देशमुखांचे आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फेटाळले. अनिल देशमुखांची नार्को टेस्ट करा, सत्य समोर येईल, भाजपाची मागणी. मविआनं झारखंडच्या योजनेची काळजी करावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा टोला. मराठवाडा दौऱ्यात जरांगेंचा समाचार घेणार, खासदार नारायण राणेंचा जरांगेंना इशारा. ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकीपटूंचा डंका. भारतीय हॉकी संघ ऑलिम्पिकच्या उपांत्य फेरीत.